ते दोघंही अशा काही परिस्थितीत सापडले होते की आता तरी त्यांना लोकअपवादाची चिंता नव्हती. इतरांना कोणाला काय वाटेल याचा विचारच करण्याची त्यांची मनस्थिती नव्हती. ही परिस्थिती अपवादात्मक होती. यावेळी तिने त्याच्याबरोबर असणं योग्य होतं आणि त्याप्रमाणे ती त्याच्याकडे राहिली. श्रीधरने टॅक्सीतून तिला ब्लॉकवर आणून सोडलं. रात्रभर जागरण झालं आहे, शिवाय ताणाखाली होतीस, आता खुशाल झोप, श्रीधर म्हणाला. दाराला लॅच आहे, माझ्यापाशी किल्ली आहे, अगदी निवांत झोप. रिक्षा करून तो परत बंगल्यावर आला. इथे तो दास किंवा दास या नावाखाली वावरणारा माणूस येणार आहे ही त्याची खात्री होती आणि तो भेटण्याची ती एकच संधी मिळणार होती हीही गोष्ट खरी होती. एव्हानाच त्याने पत्ता बदलला होता, नावही बदललं असेल. एकदा हातातून सुटला की पुन्हा कधीच सापडणार नाही. त्याच्याकडून आवश्यक ती माहिती काढण्यासाठी योग्य आणि सर्व ते उपाय वापरायला हवेत. विनिता, यशवंतराव, सुनील आणि अरुणाचे आई-वडील, मावशी ही दोन कुटुंब तर त्याच्यासमोरच मृत्यूच्या भक्ष्यस्थानी पडली होती. ही 3 वर्षाची सायकल दिसत होती. बंगल्याचा नवेपणा साधारण 3 वर्ष टिकत होता आणि तो नवेपणा जाणं, बंगला जरासा जीर्ण दिसणं हीच आतल्या त्याची ती जागृत झाल्याची खूण असावी की लागलीच हा दास, नावाने दास आणि प्रत्यक्षातही त्याचा दासच, जिथे असेल तेथून हजर होत होता आणि एजंट, दलाल, मध्यस्थ असं ऑफिस थाटून नवीन सावजाची सोय करीत होता. अशा आणखीन किती जणांना त्याने मृत्यूच्या खाईत लोटलं होतं कोणास ठाऊक. लोकांच्या जीवांवर चरणारा हा तर कसाईच होता. त्याला स्वतःला दया, मया, करुणा यांचा गंधही नव्हता. लहान अशराफ मुलं, जीवनाच्या अखेरीस पोचलेले निष्पाप लोक, यौवनाच्या उंबरट्यावरचे तरुण तरुणी, त्या दासने कोणाचाही अपवाद केला नव्हता. दरवेळी हे विचार मनात आले की श्रीधरच्या रक्ताला जणू उकळी फुटल्यासारखं व्हायचं. मोठ्या प्रयासाने त्याला आपलं मन ताळ्यावर आणावं लागे. आपल्या मागे मोठ्या फाटकाला आतून कडी घालून तो मधल्या अंगणात आला. नुकताच सूर्य वर आला होता. बंगल्याचा वरचा भाग त्या सकाळच्या उन्हात उजळून निघाला होता. ज्याला त्या शापित वास्तूचा इतिहास माहीत नव्हता त्याला ते चित्र अत्यंत आकर्षक आणि देखणं वाटलं असतं. स्वतःशीच मान हलवत तो वरंड्याच्या पायऱ्या चढून मोठ्या दाराच्या आत आला. आपल्या मागे दार लोटून घेऊन तो तिथल्या सोफ्यावर बसला. पुढच्या सर्व कृती विचार करून केल्या पाहिजेत. त्याचा अंदाज खरा असला तर 2 किंवा 3 दिवसात तो दास बंगल्यावर हजर होईल. आत्तापर्यंतच्या अनुभवावरून तो वागणार. त्याची खात्री असणार की बंगल्यात कोणीही जिवंत नसणार, तरीही तो सावधपणे येणार. प्रत्येक वेळी अपवाद असू शकतात असं गृहीत धरूनच तो येणार. त्याचा हिशोब चुकला आणि बंगल्यात खरोखरच कोणी भेटलं तर तो काहीही सबब सांगून वेळ मारून नेणार, कारण त्याच्यामार्फत हा व्यवहार झालेला होता. बंगल्यात कोणी नाही अशी खात्री झाली की मग त्याची लुटमार अगदी पद्धतशीरपणे सुरू होणार.
दुसरीही एक खात्री होती, हा दास दिवसाच येणार, कारण बंगल्यात खरोखरच काय आहे याची त्याला पूर्ण कल्पना होती. तो रात्रीचा अंधार पडल्यानंतर मुळीच येणार नाही. तेव्हा पुढचे 2 किंवा 3 किंवा आवश्यक तेवढे दिवस श्रीधरला सकाळपासून संध्याकाळपर्यंत बंगल्यात हजर असायला हवं. दुपारच्या जेवणाची काहीतरी सामग्री बरोबर आणून तिथेच मुक्काम टाकायला हवा. त्याची नजर हॉलमधल्या सामानावरून फिरत होती. अरुणाने मागे ठेवलेल्या अनेक वस्तू हॉलच्या फरशीवर, सोफ्यावर, टिपॉयवर पडल्या होत्या. पुरात, वादळात, धरणीकंपात लोक जसे अगदी आवश्यक तेवढ्याच गोष्टी बरोबर घेऊन घरदार सोडतात तसाच हा प्रकार होता. ही एक अमानवी आपत्तीच होती आणि जाताना आपल्याबरोबर ती अरुणाच्या आईबाबांना घेऊन गेली होती. श्रीधरला एका जागी बसवेना. तो उठला. नाहीतरी तो तिसरा मजला एकदा अगदी बारकाईने पाहण्याचं राहूनच गेलं होतं. हॉलच्या दाराला आतून कडी घालून स्वयंपाकघराचा त्याने वापरलेला दार आतून बंद करून मग तो तिसऱ्या मजल्यावर आला. सकाळच्या उन्हात उजळून निघालेली खोली, प्रशस्त, हवेशीर आणि देखणी. पण हे बाह्यरूप किती फसवं होतं आणि खोलीत येणाऱ्याची नजर शेवटी त्या रहस्यमय बंद दाराकडे वळणारच. आता श्रीधरही जवळ जाऊन ते दार नीट पाहत होता. दार सहज 4x8चं होतं. मधल्या दोन्ही पाळांवर क्लिष्ट कोरीव काम होतं. कदाचित त्या कोरलेल्या पानात, फुलात, फळात कोठेतरी त्या दारासाठी एखादी कळ असेलही, जी सहज दाबताच दार उघडतील किंवा दोन्ही अंगांना सरकतील. पण आता त्याला तो प्रयोग नको होता. त्याच्या मनात फक्त त्या दासचाच विचार होता. तो आला की आणि तो येणार यात शंका नव्हती. त्याला कुठे ट्रॅप करायचा याचा श्रीधर विचार करीत होता. त्या दासचं रंग, रूप, शरीर श्रीधरला माहीत नव्हतं. पण एक गोष्ट नक्की, सतत अशी नीच कर्म करणारा नेहमी सावध असणार. आपल्या वागणुकीचा कोणालाही संशय आला तरी काय परिणाम होतील याची त्याला पूर्ण कल्पना होती. जी कुटुंब त्याने यमसदनात पाठवली होती त्यांची निवड करताना त्याने खूप काळजी घेतली होती. पण शेवटी योगायोग, अपघात आणि अपवाद हे होतातच. तो समाजाचा शत्रू होता आणि व्यत्यासही खरा होता. त्याचं स्वरूप ओळखणारा प्रत्येक त्याचा शत्रूच होणार होता. तो सतत सावध असणार असं समजून चालायला हवं. श्रीधर खालच्या हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता. सर्व काही त्याला एकट्यालाच करावं लागणार होतं. पोलिसांचा विचार सुद्धा वर्ज्य होता. एकतर त्याच्या एका शब्दावरही त्यांचा विश्वास बसणार नाही आणि समजा एखादा बुद्धिमान कल्पक अधिकारी भेटलास तर त्याचे सर्व मार्ग कायदेशीर असणार नाही. पोलीस वर्ज्य. त्याचा असा जवळचा कोणी मित्रही नव्हता जो त्याच्याबरोबर या शोधात आणि या कार्यक्रमात भाग घेईल. नाही, तो एकटा होता. सर्व काही त्यालाच करावं लागणार होतं आणि जी एकमेव संधी येणार होती तिचा संपूर्ण फायदा उठवायला हवा होता. पुन्हा ती संधी येणार नव्हती.
तसा तो स्वभावाने काही धाडसी, साहसी, हिकमती नव्हता, पण खांद्यावर ओझं आलं की ते पेलावंच लागतं. समोर साप आला की हातात काठी घ्यावीच लागते. त्या समस्येवर सतत विचार केला की आपोआपच गोष्टी सुचत जातील. शेवटी मानवी बुद्धीला काहीतरी वारसा होताच ना. त्या सकाळच्या भेटीत त्याने सर्व बंगल्यातली आवराआवर केली. सर्व खोल्यांतून हिंडताना त्याची नजर हेही शोधत होती, एखादी लपण्यासाठी जागा, हत्यार म्हणून वापरता येण्यासारखी एखादी वस्तू. तो ब्लॉकवर परत आला तेव्हा 11 वाजत आले होते. अरुणा बाहेरच्या खोलीत बसली होती. स्नान वगैरे करून कपडे बदललेले दिसत होते. ती काही विचारणार होती, पण एक हात वर करून त्याने तिला जरा थांबायची खूण केली आणि ऑफिसला फोन लावला. काही दिवस मला यायला जमणार नाही, तो फोनवर बोलला. दुसऱ्या बाजूने जे कोणी बोलत होतं त्याचे शब्द श्रीधरला आवडलेले दिसले नाहीत. त्याचा चेहरा जरासा त्रासिक आणि रागीट झाला. जरा कठीण आवाजात तो म्हणाला, ते नसतील तर त्यांच्यासाठी निरोप लिहून ठेवा. हेच शब्द. श्रीधर पानसे यांचा निरोप आहे की ते काही दिवस कामावर येऊ शकणार नाहीत. किती दिवस गैरहजर राहतील ते सांगता येत नाही. ते प्रत्यक्ष हजर होतील तेव्हाच आपल्याशी बोलतील. हा निरोप ठेवा. पुन्हा काहीतरी बोलणं झालं. तुमचं काम निरोप ठेवण्याचं आहे, तेवढं करा. श्रीधरचा आवाज चढला होता. जरा रागानेच त्याने फोन खाली ठेवला. मग तो अरुणाकडे वळाला. तू मोठ्या विलक्षण परिस्थितीत आहेस नाही का? तो म्हणाला. एकदम अशी उघड्यावर पडलीस आणि मी संपूर्ण परका. तुमचे खरोखरच कोणी नातेवाईक नाहीत? निदान माझ्या माहितीत तरी कोणी नाही. मी आत्ताच तेथून आलो. सर्व बंगला रिकामा आहे, खालपासून वरपर्यंत. कोणाचीही खून नाही. मला जराशी आशा होती. तिचे खांदे आणखीनच खचले. मला कल्पना आहे. सॉरी. ठीक आहे, आता पुढचा विचार करायला हवा. एखाद्या चांगल्या लॉजवर राहा म्हणून मी तुला सुचवलं होतं, पण माझ्या सूचनेचा राग येणार नसेल तर एक सूचना करतो. पुढचे काही दिवस तरी तू इथेच राहा. पुढच्या काही दिवसात काहीतरी घडण्याची मला आशा आहे. आता काय घडणार आहे? तिचा आवाज निराश होता. अरुणा, तुझी अशी का कल्पना आहे की या सर्व घटना शृंखलेचा शेवट झाला? मुळीच नाही. या घटना काही आपोआप नैसर्गिक कारणाने घडलेल्या नाहीत. त्यांच्या मागे एक छुपा हात आहे. तो आपल्याला आता उघड करायचा आहे. व्हायचं ते होऊन गेलंच आहे. अगदी त्याला एक्सपोज केला तर गेलेल्या व्यक्ती काय परत येणार आहेत का? तिचा आवाज व्याकुळ होता. डोळ्यांना परत पाणी आलं होतं.
काही काही वेळा स्वतःच्या पलीकडचा विचार करावा लागतो अरुणा. हे हत्याकांड कित्येक दशके, कदाचित कित्येक शतके चालत आलेलं आहे. सर्व मानव जातीविरुद्धच तो एक अक्षम्य अपराध आहे. मानव म्हणून आपले कर्तव्य आहे की शक्य झालं तर त्या चक्राला खीळ घातली पाहिजे. हे हत्याकांड थांबवलं पाहिजे. एक माणूस, एक माणूस काय करू शकणार आहे? काहीही नाही कदाचित. पण अरुणा, अपयशात दोष नाही, शरमही नाही. निष्क्रियतेत मात्र शरम आहे. शक्यता असूनही काही प्रयत्न केला नाही तर तो साऱ्या मानव जातीचाच विश्वासघात होईल. ती काही बोलणार होती, पण एकदम मोठा श्वास घेऊन तिने आपल्या तोंडावर हात ठेवला. तिचे डोळे मोठे झाले होते. काय? बोल ना, गप्प का बसलीस? तिने नुसतीच मान हलवली. खरंच बोल, मनात काही ठेवू नकोस. स्वतःच्या हाताकडे खाली पाहत अरुणा म्हणाली. अगदी ओठांवर शब्द आले होते. परस्पर पांडित्याच्या या गोष्टी तुम्हाला बोलायला सोप्या जातात, पण श्रीधर, मला माफ करा. मी विसरलेच होते की तुमची बहीण, भाचा, मेव्हणा यांनाही या भयानक रहस्यचक्रात आपले प्राण गमवावे लागले आहेत. सॉरी. दोघांच्या संवादातला तो जरासा ताणाचा क्षण होता. श्रीधर उठला. मी आता स्नान वगैरे करून घेतो आणि मग जेवणाचा डबा घेऊन येतो. चहा करण्याइतपतच साहित्य इथे आहे. रात्रीचा डबा सांगून ठेवतो आणि जेवण उरकलं की मी परत बंगल्यावर जाणार आहे. तो एकदम संध्याकाळ झाल्यावरच परत येईल. काही दिवस तरी तुझं तुलाच मनोरंजन करून घ्यावं लागणार आहे.